सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त. आज आपण पाहणार आहोत चालू घडामोडी. तर चला सुरू करूया. जगातील सर्वात उंच रेल्वे ब्रिज. हा ब्रिज जम्मू काश्मीर या राज्यातील चिनाब या नदीवर बांधण्यात आला आहे. हा ब्रिज जम्मू काश्मीर राज्यातील रियासी या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. या पुलाची लांबी तेराशे पंधरा मीटर इतकी आहे. उंची तीनशे एकोणसाठ मीटर इतकी आहे. खर्च त्रेचाळीस हजार सातशे ऐंशी कोटी. लोकार्पण हे सहा जून दोन हजार पंचवीस रोजी झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झाले. या पुलावरून पहिली वंदे भारत एक्सप्रेस धावली, ती कटरा ते श्रीनगर येथे. हा पूल बारामुल्ला, श्रीनगर, उधमपूर या रेल्वे मार्गावर असून या मार्गाची लांबी दोनशे बहात्तर किलोमीटर इतकी आहे. या मार्गावर नऊशे त्रेचाळीस पूल व छत्तीस बोगदे आहेत. चिनाब ब्रिज हा आयफेल टॉवरपेक्षा जवळजवळ पस्तीस मीटर उंच आहे. चिनाब पूल हा आठशे रिश्टर स्केल भूकंपाची तीव्रता झेलू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.